सोळा तासांनंतर गुरु चमत्कार करणार, मोठा बदल घडणार. कुंभ राशीबद्दल दहा मोठ्या भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचा स्वामी माझी गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी येणारे सोळा तास अतिशय निर्णायक आणि परिवर्तनकारी ठरणार आहेत. गुरु बृहस्पतीचा प्रभाव एक प्रकारचा दैवी चमत्कार घडवणार आहे. तुम्ही ज्या बदलांची, संधींची आणि प्रगतीची वाट पाहत होता ती वेळ अखेर आली आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी हे क्षण अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तू एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर उभा आहेस. इथे कुंभ राशीसाठी दहा मोठ्या भविष्यवाणी दिल्या आहेत, ज्यांचा प्रभाव पुढील काही महिने किंवा वर्षभर राहणार आहे. चला, कुंभ राशीसाठी येणाऱ्या सोळा तासांनंतर गुरुच्या चमत्कारिक प्रभावामुळे होणाऱ्या बदलांचे सखोल, सविस्तर विश्लेषण पाहूया. कुंभ राशीत सोळा तासांत गुरुचा चमत्कार. गुरुग्रहाचा प्रभाव कुंभ राशीवर कसा असेल? गुरु बृहस्पती सध्या धन स्थानातून दुसरे घर आणि काही वेळा तृतीय भावावर दृष्टी टाकणार आहे. धन, कुटुंब, संचार, कलेत पारंगतता, बंधू भगिनी संपर्क आणि निर्णय यावर गुरुचा शक्तिशाली प्रभाव दिसतो आहे. गुरु नीचभंग राजयोग घडवून आणण्यास समर्थ आहे. यामुळे आधी अडकलेली कामे, कमी आत्मविश्वास, नशिबाने फसवणूक झालेली क्षेत्रे आता खुली होणार आहेत. एक. आर्थिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल. गुरुधन स्थानात असल्यामुळे नवीन स्रोत निर्माण होणार आहेत. ज्यांनी गेल्या काही काळात गुंतवणूक केली त्यांना अचानक फायदा. जुने कर्ज फिटणार. कोणीतरी अनपेक्षित आर्थिक मदत करेल. मित्रमंडळी किंवा कुटुंबातून आर्थिक संधी मिळेल. जमीन, जुमला, प्रॉपर्टी, शेअर्स यामध्ये मोठा व्यवहार होईल. नवीन प्रोजेक्टसाठी फायनान्स किंवा गुंतवणूकदार मिळतील. दोन. व्यवसायात आणि करिअरमध्ये जबरदस्त उडी. सरकारी क्षेत्रात किंवा मोठ्या कंपन्यांमध्ये पदोन्नतीच्या संधी. उद्योगधंद्यात नवीन सहकार्य करार होतील. जुन्या शत्रूंकडून पाठिंबा मिळेल. स्पर्धक मागे पडतील. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर सर्वोत्तम काळ. खासकरून नेट, प्रशासन, शिक्षण, कन्सल्टिंग क्षेत्रातील लोकांना फायदेशीर. तीन. प्रेमसंबंध, विवाह आणि कौटुंबिक नातेसंबंध. प्रिय व्यक्तीबरोबर संवाद वाढेल. मनातली दडपण दूर होतील. प्रेमात प्रामाणिकपणा आणि स्पष्टता येईल. विवाहाची चर्चा अधिक मजबूत होईल. घरच्यांच्या संमतीने संबंध पुढे नेले जातील. विवाहित लोकांमध्ये गोडवा वाढेल. जुन्या वाद मिटतील. विवाहाचे शुभ कार्य निश्चित होईल. कुटुंबात संधी, एकत्रित निर्णय आणि नवे संकल्प होतील. पती पत्नीमधले नाते अधिक दृढ होईल. चार. आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्यात बदल. मानसिक समाधान मिळेल. विचार स्वच्छ होतील. उत्तम झोप, थकवा कमी होईल. जुने आजार बरे होण्यास मदत मिळेल. योग, प्राणायामाचा अभ्यास सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. दीर्घकालीन आरोग्यदृष्ट्या सुधारणा. शरीर अधिक तंदुरुस्त आणि मन समाधानी. पाच. विदेश प्रवास, स्थलांतर आणि शिक्षण. प्रवासाचे प्रस्ताव किंवा इंटरव्ह्यू कॉल्स येऊ लागतील.
व्हिसा मंजुरीचा योग प्रबळ होईल. नवीन कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळेल. विदेशात स्थलांतर किंवा दीर्घकालीन वस्तीचा आराखडा अंतिम होईल. व्यावसायिक विस्तारासाठी इंटरनॅशनल पार्टनरशिप. सहा. आध्यात्मिक उन्नती आणि गुरुकृपा. ध्यानात अधिक आकर्षण वाटेल. मन अधिक शांत, भक्तिभाव प्रबळ. एखाद्या योग्य गुरुचा साक्षात्कार, तीर्थयात्रेचा संकल्प, आध्यात्मिक साधनेत स्थैर्य, जीवनाचा नव्याने अर्थ सापडेल. सात. संपत्ती, वारसा, कोर्ट प्रकरण, जुनी मालमत्तेची चर्चा पुन्हा सुरू होईल. कोर्ट निर्णय तुमच्या बाजूने लागेल. वारशाचे हक्क तुमच्या बाजूने ठरतील. मालमत्ता नावे होईल. मोठी आर्थिक ताकद निर्माण होईल. आठ. मुलांचे भविष्य आणि प्रगती. मुलांच्या परीक्षेचे चांगले निकाल. स्पर्धा परीक्षा किंवा शिष्यवृत्तीमध्ये यश. परदेशी शिक्षणासाठी संधी. मुलांची प्रतिष्ठा वाढेल. त्यांच्यामुळे कौटुंबिक गौरव. कुंभ राशीसाठी खास गुरु उपाय तीन नंतर करावेत. एक. तीन दिवसानंतर पहिले तीन तास महत्वाचे. घरात तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. गुरुच्या एकशे आठ नामांचा जप करा. गुरुवार उपवास करा. शक्य असेल तर एक वेळ फळाहार, दूध. दोन. तीन दिवसात गाईला हरभरा किंवा गहू खाऊ घाला. एखाद्या विद्वान ब्राह्मणास पिवळा वस्त्र, फळे दान करा. बृहस्पती स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण करा. रोज सकाळी एकशे आठ वेळा ओम बृह बृहस्पते नमः जपा. तीन. एका महिन्यात एखादं व्रत, जसे गुरुवार व्रत स्वीकारा. गुरुचरित्र वाचन करा. पिवळ्या वस्त्र धारण करा. गुरुवारच्या दिवशी हळदीचा टिळा कपाळावर लावा. चार. गुरुवारी गाईला गहू व हळद मिसळलेला चारा द्या. पाच. गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य दान करा. काळजी घ्या या गोष्टींची, अहंकार टाळा. यश मिळालं तरी नम्र राहा. कोणतीही महत्त्वाची गोष्ट किंवा करार वाचन न करता साईन करू नका. घरात आई वडिलांचा आदर करा, त्यांची सेवा गुरु कृपा वाढवेल. हे बदल गुरुच्या कृपेने घडणार आहेत. सोळा तासांनंतर हळूहळू त्यांच्या परिणामांची प्रचिती येऊ लागेल. पुढील तेरा महिने हे काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा संक्रमण काळ असेल आणि तो यशाचा नवा अध्याय लिहील. सोळा तासांनंतर जे परिवर्तन होणार आहे ते आयुष्याची दिशा बदलून टाकणारे असेल. तुम्ही साहस, संयम आणि श्रद्धेने पुढे गेलात तर गुरुचा हा चमत्कार कुंभ राशीसाठी सुवर्णकाळ घडवेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.